हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल आहे मध्ये. तर आज आहे मला ऑफिसला सुट्टी, त्यामुळे आम्ही निघालेलो आहे बाहेर फिरण्यासाठी. आणि जेव्हा आम्ही बाहेर फिरण्यासाठी निघालो होतो, गाडीमध्ये संचूने मी एकच सीट बेल्ट लावला होता. तर ज्या ठिकाणी आम्ही चाललो आहे त्या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही साईडला खूप पावसाने हिरवंगार असं झालेलं होतं. त्यानंतर आम्ही जिथे जायचं होतं त्या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. तर आम्ही गेलो होतो एक मांजरीच्या गावामध्ये आणि तिथे मांजरीच्या गावामध्ये आहे एक मुकुंदा देवीचं मंदिर. तर आम्ही तिथे पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता हा मंदिराचा पूर्ण भाग आहे. तर आता पायऱ्या चढून आम्ही वरती चाललेलो आहे मंदिराच्या तिथे. संचूला एकटीलाच पायऱ्या चढायच्या होत्या, पण पायऱ्या खूप उंच असल्याने तिला काही चढता येत नव्हतं, त्यामुळे तिने माझा हात धरून पायऱ्या चढल्या. त्यानंतर आपण मंदिराच्या मुख्यद्वाराकडे चाललेलो आहोत. जेव्हा मंदिराच्या मुख्य द्वाराकडे आम्ही पोहोचलो तेव्हा आम्हाला कळलं की मंदिराला तर आहे लॉक. तर मग तेव्हा आम्ही बाहेरूनच मंदिराचं दर्शन घेतलं. आणि तुम्ही बघू शकता हा मंदिराचा पूर्ण परिसर आहे. खूप मोकळी जागा इथे आहे आणि सगळीकडे हिरवेगार असे झाडे लावलेले आहेत. मग त्यानंतर आम्ही आलो आहे मंदिराच्या मागच्या साईडने. हा मंदिराच्या मागच्या साईड पूर्ण डोंगराळ भाग आहे, डोंगर आहे मंदिराच्या मागे. त्यानंतर खूप हिरवगार असं पावसाने तिथे झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मंदिराच्या मागच्या साईडने वस्तीसुद्धा आहे, म्हणजे एक गाव वसलेलं आहे तिथे. पावसाने वातावरण खूप थंड झालेलं होतं आणि आभाळही खूप भरून आलेलं होतं. त्यानंतर संचूला इथले वातावरण खूप आवडलं, त्यामुळे इथले सगळं मोकळं असल्याने संचू इकडून तिकडून पळायला लागली होती. त्यामुळे तिला थोडंसं शांत बसवलं एका जागेवर. ती शांत बसली, त्यामुळे आम्हीही इथे शांत थोड्या वेळ निवांत बसलो. आणि बराच वेळ डोंगराळ भाग फिरल्यानंतर तहानही खूप लागली होती, त्यामुळे थोडंसं पाणी पिऊन 10 ते 15 मिनटं आम्ही एका जागेवर बसलो. त्यानंतर बऱ्याच बसून गप्पा मारल्या. त्यानंतर बरंच फोटोशूटही आम्ही इथे केलं. फोटो काढण्यासाठी खूप छान अशी जागा आहे इथे. त्यानंतर आभाळ बरंच भरून आलं होतं, असं वाटलं होतं की आता जोरदार पाऊस येईल. त्यानंतर आम्ही ठरवलं की आता इथून निघायला हवं. त्यानंतर मग मी संचूला आवाज देऊन जवळ बोलून घेतलं आणि तिलाही थोडंसं पाणी पाजून आम्ही इथून निघायला सुरुवात केली. तर संचूची निघायची काही इच्छा नव्हती, पण तरी तिला बळजबरी आम्ही तिथून बाहेर काढलं. तर आता आम्ही डोंगर चढून जसं वरती आलो होतो तसं डोंगर चढून आम्ही आता खाली निघालेलो आहोत.
तर खाली उतरल्यानंतर संचूला तिथे बाकडे होते, तर संचूला इच्छा होती बाकड्यावर बसायची, त्यामुळे ती इकडून तिकडून पळत होती. तर कसं तरी गाडीत बसवलं आणि आम्ही घराच्या दिशेने निघालो. तर रस्त्यामध्ये गायींनी आमचा रस्ता अडवला. पुढे आल्यानंतर आम्हाला लागली होती थोडीशी भूक. त्यानंतर एका हॉटेलवर आम्ही गाडी थांबवली. तर हॉटेलमध्ये घुसता तिथे होते झोके. तर मग काय, संचूच्या आधी मीच झोका खेळायला गेले आणि त्यानंतर संचूही तिथे घसरगुंडीचा आनंद घेण्यासाठी पळाली. त्यानंतर संचूही ते घसरगुंडी खेळत आहे. त्या हॉटेलमध्ये बरेच असं मुलांना खेळण्यासाठी खूप अशा वस्तू आहेत. त्यानंतर संचू इथे खेळत आहे सी सॉ आणि तिनेही मला आग्रह केला की मम्मा, तू पण ही माझ्यासोबत सी सॉ खेळ. त्यानंतर मलाही तिच्याबरोबर सी सॉ खेळावं लागलं. सी सॉ झाल्यानंतर आम्ही दोघींनीही परत झोका खेळण्याचा आनंद घेतला. त्यानंतर आम्ही परत आतमध्ये जाऊन थोडासा नाश्ता केला आणि घरी परत येताना रस्त्यामध्ये थोडीशी खरेदी केली. Thank you.